पुरस्कार आणि विजेते दिलेले आहे, देश दिलेला आहे, यांचं कार्य आणि संस्था दिलेले आहे आणि महत्त्व म्हणजे महत्त्वाची विशेष बाब आणि उदाहरणं म्हणजे नेमकं त्याच्या संदर्भातले काही घडामोडी दिलेल्या आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला पुरस्कारामध्ये तुम्हाला सांगितलं मी की जे काही महाराष्ट्र आपल्या भारतातली जी संस्था आहे एज्युकेट गर्ल्स, ठीक आहे, आणि एन जी ओची स्थापना केली सफिना हुसेन यांनी केली दोन हजार सात मध्ये. हे I am P करून ठेवा, हे तुम्हाला याची स्थापना विचारली जाऊ शकते. ही जी एज्युकेट गर्ल्स नावाची संस्था आहे, या संस्थेची स्थापना जिला रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस भेटलेला आहे, त्या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. यांचं नाव माहित पाहिजे, सफिना हुसेन, हे भारतातली संस्था आहे. मगाशीच बोललो दोन हजार पंचवीस मध्ये रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन व्यक्ती आणि एक संस्थेला मिळाला आहे. मग आता ही विशेष बाब म्हणजे काय की नेमकी ही संस्था जी आहे ही संस्था कशासाठी काम करते? जी एज्युकेट गर्ल्स नावाची संस्था आहे, दोन हजार सात मध्ये याची स्थापना झाली आहे, हे कशासाठी काम करते? तर लक्षात घ्या, ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी हे काम करते आणि भारतातली ही पहिली संस्था आहे जिला ही पुरस्कार जिंकलेला आहे, लक्षात असू द्या. मग त्याच्यामुळे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार जिंकणारी पहिली संस्था असल्यामुळे इथे प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे, लक्षात असू द्या.